जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार असून एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, सुनीता विल्यम्स आणि त्यांच्या सहकाऱ्यांना पृथ्वीवर परत आणण्यासाठी वापरण्यात आलेल्या कॅप्सूलचं नाव काय? आता सुनीता विल्यम्स या 9 महिन्यानंतर पृथ्वीवर पोहोचल्या असून त्यांना आणण्यासाठी ज्या कॅप्सूलचा उपयोग करण्यात आला होता त्याचं नाव ड्रॅगन असं आहे. हे जे ड्रॅगन कॅप्सूल आहे हे स्पेसएक्स या कंपनीचं असून स्पेसएक्स आणि नासाने मिळून सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना परत आणण्यासाठी एकत्रितरित्या ही मोहीम राबवली होती. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे 5 जून 2024 रोजी आठवड्याभरासाठी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर गेले होते, पण त्यांच्या अंतराळयानात बिघाड झाल्यामुळे त्यांना तब्बल 286 दिवस हे अंतराळात राहावं लागलेलं आहे. बरं, त्यांचं जे पृथ्वीवर आलेलं ड्रॅगन कॅप्सूल आहे हे कोठे लँड करण्यात आलं? तर हे कॅप्सूल फ्लोरिडाच्या किनारपट्टीवरील समुद्रात लँड करण्यात आलं. मित्रांनो, या 9 महिन्यात सुनीता विल्यम्स यांनी अंतराळ स्थानकाबाहेर तब्बल 62 तास 9 मिनिटे व्यतीत केली आणि या दरम्यान त्यांनी 9 वेळा अंतराळात स्पेस वॉक देखील केला आहे. यासच हे सुद्धा लक्षात ठेवा, सुनीता विल्यम्स या भारतीय वंशाचे असून त्यांचं मूळ गाव कोणतं? तर गुजरातमधील मेहसाणा जिल्ह्यातील झुलासन हे त्यांचं मूळ गाव आहे. आणि सुनीता विल्यम्स यांना भारत सरकारने 2008मध्ये पद्मभूषण या पुरस्काराने देखील सन्मानित केलं होतं. आता हे जे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक आहे याविषयी सुद्धा थोडक्यात माहिती नोट करून घ्या. या आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाच्या बांधकामाची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? तर याच्या बांधकामाची सुरुवात 1998 मध्ये झाली असून 2011 पर्यंत हे पूर्णपणे कार्यान्वित झालेलं आहे. आपल्याला एक्झाममध्ये असे विचारलं जाऊ शकतं की या आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाच्या बांधणीत भारत सहभागी होता का? तर याचं उत्तर आहे नाही, भारत यात सहभागी नव्हता. याचबरोबर चीन देखील या आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाच्या बांधणीत सहभागी नव्हता. बरं, हे ISS पृथ्वीपासून साधारणतः किती उंचीवर फिरते? तर हे ISS पृथ्वीपासून साधारणतः 400 किलोमीटर उंचीवर फिरत असून याचा तासी वेग हा 27,724 किलोमीटर इतका असून ISSला एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी 91 मिनिट लागतात. हे जे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक आहे हे साईजला फुटबॉलच्या मैदानापेक्षाही मोठे आहे, ज्याची लांबी 240 फूट आणि रुंदी ही 336 फूट इतकी आहे. यामध्ये 6 व्यक्तींची एका वेळेस राहण्याची व्यवस्था असून याचे जे सौर पॅनल आहेत याची लांबी ही 73 मीटर इतकी आहे. हे सर्व पॉईंट नोट करून घ्या, येणाऱ्या एक्झाममध्ये आपल्याला या न्यूजवर आधारित नक्की एक प्रश्न पाहण्यास मिळेल. नेक्स्ट क्वेश्चन, मुंबई क्रिकेट संघटनेद्वारे 2023-24च्या जीवनगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर आता मुंबई क्रिकेट संघटनेने आपल्या 2023-24च्या जीवनगौरव पुरस्काराने डायना एडुलजी यांना सन्मानित केला आहे. डायना एडुलजी बरोबरच हा पुरस्कार प्रवीण बर्वे यांना देखील देण्यात आला आहे. आणि या आधीच्या वर्षासाठीचा म्हणजेच 2022-23 साठीचा हा जीवनगौरव पुरस्कार दिलीप वेंगसकर आणि रत्नाकर शेट्टी यांना जाहीर झाला आहे. या मुंबई क्रिकेट संघटनेविषयी हे सुद्धा नोट करून घ्या. या मुंबई क्रिकेट संघटनेची स्थापना 1930 मध्ये करण्यात आली होती. आता हा प्रश्न पहा, यात काय विचारला आहे? तर 12व्या जागतिक पॅरा ॲथलेटिक्स ग्रँड प्रिक्समध्ये पदतालिकेत पहिले स्थान कोणत्या देशाने पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच या 12व्या जागतिक पॅरा ॲथलेटिक्स ग्रँड प्रिक्समध्ये आपल्या भारताने पदतालिकेत पहिलं स्थान पटकावलं आहे. या स्पर्धेत भारताने एकूण किती पदक पटकावलेत? तर या स्पर्धेत भारताने एकूण 134 पदक पटकावले असून यात 45 सुवर्ण, 40 रौप्य तर 49 कांस्य पदकांचा समावेश आहे. आणि मित्रांनो, या स्पर्धेचं आयोजन प्रथमच आपल्या भारतात करण्यात आलं होतं. ही स्पर्धा भारतातील कोणत्या शहरात पार पडली? तर नवी दिल्ली या शहरात या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण प्रथमच या स्पर्धेचं आयोजन भारतात करण्यात आलं होतं आणि भारतानेच यात सर्वाधिक पदक देखील जिंकले आहेत. पुढील प्रश्न, महिलांच्या आर्थिक सशक्तीकरणासाठी कोणत्या राज्याद्वारे लाडो लक्ष्मी ही योजना राबविली जाते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच महिलांना आर्थिक मदत देण्यासाठी हरियाणा या राज्याद्वारे लाडो लक्ष्मी योजना राबवली जाते. जशी महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना आहे, त्याच प्रमाणात हरियाणातील ही लाडो लक्ष्मी योजना असून या अंतर्गत हरियाणातील पात्र महिलांच्या खात्यात दरमहा 2100 रुपये जमा केले जातात. आणि नुकतंच आता हरियाणाचं 2025-26 साठीचं बजेट मांडण्यात आलं असून या योजनेसाठी हरियाणा सरकारने 5000 कोटी रुपयांची तरतूद देखील केली आहे. बरं, या योजनेसाठी कोण पात्र असतील? तर ज्या महिलांचे वय 18 वर्षापेक्षा जास्त आहे आणि ज्या महिला आर्थिकदृष्ट्या दुर्बल वर्गात मोडतात त्या महिलाच या योजनेसाठी पात्र असतील. मित्रांनो, भारतातील बरेच राज्य अशा प्रकारच्या योजना राबवत आहेत. यामध्ये आंध्र प्रदेशची आदाबिडा निधी योजना सुद्धा येते. यात आंध्र प्रदेश सरकार महिलांना 1500 रुपये देतं. दिल्लीच्या नवीन सरकारद्वारे आताच महिला समृद्धी योजनेला मंजुरी देण्यात आली असून या अंतर्गत महिलांना दरमहा 2500 रुपये देण्यात येणार आहेत. ओडिशा सरकार सुभद्रा योजना राबवतं व ओडिशा सरकारद्वारे वर्षाला महिलांना 10,000 रुपये देण्यात येतात. झारखंड राज्य मुख्यमंत्री मैया सन्मान योजना राबवतं, कर्नाटक गृहलक्ष्मी योजना, तर तामिळनाडू राज्य कलेग्नार मगलीर उरीमाई थित्तम ही योजना राबवतं व या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1000 रुपये देण्यात येतात.
सर्व राज्यांच्या योजना नोट करून घ्या. येणाऱ्या एक्झाममध्ये आपल्याला जोड्या लावा असा सुद्धा यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट क्वेश्चन, भारत आणि कोणत्या देशादरम्यान वरुण हा युद्धाभ्यास आयोजित केला जातो? सोपा प्रश्न आहे. हा वरुण युद्धाभ्यास भारत आणि फ्रान्स या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो व यंदा या युद्धाभ्यासाची कितवी आवृत्ती आयोजित करण्यात आली? तर यंदा या युद्धाभ्यासाची 23वी आवृत्ती आयोजित करण्यात आली असून हा युद्धाभ्यास 19 ते 22 मार्च दरम्यान पार पडणार आहे. या युद्धाभ्यासाची सुरुवात 1983 मध्ये झाली होती, पण 2001 मध्ये याला वरुण असं नाव देण्यात आलं. मित्रांनो, 2025 मधील काही युद्धाभ्यास सांगायचे झाले तर फेब्रुवारी महिन्यातच एक्वेरिन हा युद्धाभ्यास पार पडला असून याची ही 13वी आवृत्ती होती. हा युद्धाभ्यास भारत आणि मालदीव या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो व यंदा याचं आयोजन मालदीव या देशात करण्यात आलं होतं. सायक्लोन हा युद्धाभ्यास भारत आणि इजिप्त या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. यंदा याची तिसरी आवृत्ती होती व याचं आयोजन राजस्थानमध्ये करण्यात आलं होतं. धर्म गार्डियन हा जपानसोबत आयोजित केला जातो. यंदा याची 6वी आवृत्ती जपानमधील माउंट फुजी येथे पार पडलेली आहे. 12वा खंजर युद्धाभ्यास 10 मार्चला सुरू झाला असून 23 मार्चपर्यंत हा चालणार आहे व याचं आयोजन भारत आणि किर्गिस्तान हे दोन देश मिळून करतात व यंदा याचं आयोजन किर्गिस्तान याच देशात करण्यात येत आहे. आणि बोंगो सागर हा युद्धाभ्यास भारत कोणत्या देशाच्या साथीने आयोजित करतो? तर बांगलादेशाच्या साथीने हा बोंगो सागर युद्धाभ्यास आयोजित केला जातो. पुढील प्रश्न, नुकत्याच प्रकाशित करण्यात आलेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्य निर्देशांकात आपल्या भारताने कितवे स्थान पटकावले? तर या अभिव्यक्ती स्वातंत्र्य निर्देशांकात एकूण 33 देशांची क्रमवारी दिली असून या 33 देशांमध्ये आपल्या भारताने 24वं स्थान पटकावलं आहे. भारताला यात किती गुण देण्यात आलेत? तर भारताला यात 62.63 गुण देण्यात आलेत. मित्रांनो, हा निर्देशांक अमेरिकेतील The Future of Free Speech या थिंक टँकने प्रकाशित केला असून या रँकिंगनुसार यात पहिल्या क्रमांकावर नॉर्वे, दुसऱ्यावर डेन्मार्क तर तिसऱ्या क्रमांकावर हंगेरी हा देश आहे. आता हा प्रश्न पहा, भारतातील पहिला सार्वजनिक खाजगी भागीदारी आधारित ग्रीन वेस्ट प्रोसेसिंग प्लांट कोणत्या शहरात स्थापन करण्यात येत आहे? तर मित्रांनो, भारतातील पहिला PPP आधारित ग्रीन वेस्ट प्रोसेसिंग प्लांट हा इंदोर या शहरामध्ये स्थापन करण्यात येत आहे. इंदोर या आधीच भारतातील सर्वाधिक स्वच्छ शहर असून आता इंदोरने स्वच्छ भारत मिशन अंतर्गत हरित कचऱ्याची मूल्यवान संसाधनामध्ये रूपांतर करण्याचं ठरवलं असून यासाठी इंदोरमध्ये हा प्लांट देखील स्थापन करण्यात आला आहे. इंदोर शहर दररोज सुमारे 30 टन हरित कचरा निर्माण करतं. मित्रांनो, याआधी सुद्धा काही प्रथमच घटना घडल्या आहेत, त्यासुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया.
भारतातील पहिले ऑफशोर विमानतळ हे मुंबईमध्ये स्थापन करण्यात येत आहे. ऑन्कोसिरियासिस आजारापासून मुक्त होणारा पहिला आफ्रिकन देश नायजर. IVF तंत्रज्ञानाचा वापर करून पहिले कांगारू भ्रूण तयार करणारा देश ऑस्ट्रेलिया आहे. लंपी विषाणूविरुद्ध जगातील पहिली लस ही आपल्या भारतानं तयार केली. AI तंत्रज्ञान धोरण ठरविणारं भारतातील पहिलं राज्य हे महाराष्ट्र आहे. दक्षिण भारतातील पहिली संसर्गजन्य रोग संशोधन प्रयोगशाळा ही कर्नाटकमध्ये स्थापन करण्यात आली. तर भारतातील पहिली पूर्णपणे एकात्मिक आपत्ती चेतावणी प्रणाली ही केरळ या राज्यानं सुरू केली आहे. आता हा प्रश्न पहा. केंद्रीय क्रीडा मंत्री मनसुख मांडविया यांनी फिट इंडिया आयकॉन म्हणून कोणाच्या नावाची घोषणा केली? तर आता फिट इंडिया आयकॉन म्हणून आयुष्यमान खुराना यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. प्रथमच आता डॉक्टर मनसुख मांडविया यांनी फिट इंडिया कॉर्निवलचं देखील उद्घाटन केलं आहे. पुढील प्रश्न, अलीकडेच RBIने स्थानिक चलनांमध्ये परस्पर व्यवहारांसाठी कोणत्या देशाबरोबर करार केला? तर आता स्थानिक चलनांमध्ये परस्पर व्यवहारासाठी RBIने मॉरिशियसच्या बँकेबरोबर करार केला आहे. नुकतेच आता RBIने हा करार बँक ऑफ मॉरिशियस सोबत केला असून या कराराअंतर्गत भारतीय रुपया आणि मॉरिशियस रुपया सीमापार व्यवहारांसाठी देखील वापरला जाणार आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी आंतरराष्ट्रीय आनंदी दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो आंतरराष्ट्रीय आनंदी दिन आहे हा दरवर्षी 20 मार्च रोजी साजरा केला जातो. व हा दिवस पहिल्यांदा कधी साजरा करण्यात आला होता? तर 2013 मध्ये हा दिवस पहिल्यांदा साजरा करण्यात आला होता. यंदा या दिनाची थीम केअरिंग अँड शेअरिंग अशी आहे. मित्रांनो, याबरोबरच हे सुद्धा नोट करून घ्या, दरवर्षी 20 मार्च रोजी जागतिक चिमणी दिन देखील साजरा केला जातो. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, भारतीय वंशाच्या कमल खेरा या कोणत्या देशाच्या आरोग्यमंत्री बनल्या आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच त्या कॅनडा या देशाच्या आरोग्यमंत्री बनल्या आहेत. कमल खेराबरोबरच अनिता आनंद या कॅनडाच्या नाविन्यता, विज्ञान आणि उद्योग मंत्री बनल्या आहेत. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, यंदाच्या 10व्या रायसिना डायलॉगचे प्रमुख पाहुणे कोण आहेत? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.